आणि आता काही महत्त्वाच्या बातम्या आपण सविस्तर पाहणार आहोत. दोन्ही राष्ट्रवादींचा आज सव्वीसावा वर्धापन दिन पार पडतोय. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिन संपन्न होणार आहे. दोन्ही पक्षांचे वर्धापन दिनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे सुद्धा आयोजित करण्यात आले. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचा पुण्यामधील बालेवाडी स्टेडियममध्ये मेळावा होतोय, तर Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचा बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी मेळावा पार पडणार आहे. राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना या मेळाव्यामुळे आता महत्त्व प्राप्त झालंय. सकाळी दहा वाजता Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचा मेळावा सुरू होईल. दुसरीकडे Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचा मेळावा दुपारी तीन वाजता सुरू होणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचं मनोमिलन होणार का आणि सुप्रिया सुळे काय निर्णय घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. दरम्यान Sharad Pawar यांच्या समर्थकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्त आपण बघितलं तर नाशिकहून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने पुण्याकडे रवाना होत आहेत. माझ्यासोबत शहराध्यक्ष आहेत रंजन ठाकरे. काय आज वर्धापन दिन कसं बघताय, कसा उत्साह आहे?
या नाशिक जिल्ह्यामध्ये खूप उत्साह आहे राष्ट्रवादीच्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, कारण भरभरून यश अजितदादांना विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी जिल्ह्यातल्या मतदारांनी दिलं होतं. आणि सव्वीस वर्षापासून आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्या ठिकाणी काम करतो आणि हे काम करत असताना या नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी जे काही प्रयत्न आजपर्यंत अजितदादांनी केलेले त्यावर विश्वास ठेवून या राज्याला पुढे नेण्याचं काम अजितदादा अर्थमंत्री म्हणून करतायत आणि म्हणून हे ट्रिपल इंजिनच्या सरकारामध्ये आम्ही असल्यामुळे आम्हाला त्याचा खूप आनंद आहे आणि त्या उत्साहाने आम्ही आता मुंबईकडे सगळे पुण्याकडे सगळे निघतोय.
दोन दोन वर्धापन दिन होत आहेत, काय वाटतं आता पुन्हा एकच वर्धापन दिन व्हावा अशी वेळ आली का? एकत्र यायला हवं का दादासाहेबांनी?
खरं तर पवार कुटुंब एकत्र आलं तर त्याचा आनंद सगळ्याच कार्यकर्त्यांना होईल, परंतु हा याचा सगळा अंतिम निर्णय हा आमचे नेते आदरणीय अजितदादा जो निर्णय घेतील त्याबरोबर राष्ट्रवादीचे हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी राहतील.
बरं, तुमचं काय मत आहे, एकत्र यायला हवं आता?
नक्कीच सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मत आहे की पक्षाचं एक जर एकत्र झालं तर तेवढंच पक्षाला वाढीसाठी बळकटी मिळेल. पण याचा अंतिम निर्णय आमचे पक्षीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व सर्व नेते मंडळी घेतील.
बरं, काही महिला देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काय वाटतंय आज, काय अपेक्षा, अजितदादा काय बोलतील?
लाडकी बहीण योजना अजितदादांनी चालू करून महिलांसाठी सक्षमीकरण आणि पायावर उभं राहणे, खंबीरपणे काहीतरी उपयोग महिलांसाठी करण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या महिला साहेब अजितदादांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत.
आपण बघत आहोत खरं तर हा उत्साह आहे कुठेतरी आता या अजितदादा असतील साहेबांनी आता एकत्र यावं अशीच खरं तर ते अपेक्षा देखील व्यक्त करतात. Camera K Pawar, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.